नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज आपण हळद आणि ड्रायफ्रूट्स यांचा वापर करून एक स्वादिष्ट आणि शक्तिवर्धक असं पेय कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि रात्री शांत झोप लागण्यासाठी हे गोल्डन मिल्क खूप फायदेशीर ठरतं. तर त्यासाठी सुरुवात करूया. यासाठी मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. तर 7 ते 8 अक्रोड आणि 3 ते 4 बदाम व 3 ते 4 काजू, सोबतच 6 ते 7 खजूर सीडलेस घेतलेले आहेत. आणि हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स मी अगदी सकाळी भिजत घातले आहेत. यामध्ये गरम पाणी घालून हे छान असे आपल्याला भिजत ठेवायचे. तर आत्ता संध्याकाळचे बरोबर 5:30 वाजलेत आणि मी कढईमध्ये दूध तापत ठेवलं. तर हे दूध जे आहे ते 1 लिटर घेतलं आहे आणि दूध आपलं तापतं आहे तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्सची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर दूध उकळवत ठेवलं, सोबतच यामध्ये 10 ते 12 केसर काड्या देखील घातल्या, यामुळे छान अशी चव या दुधाला येते. तर दूध आपलं बाजूला उकळतं आहे. आता ड्रायफ्रूट्स किती भिजलेत ते पाहूयात. तर इथे बदाम अगदी छान भिजलेत आणि अगदी बोटाने ह्याची साल निघते, मग त्यामुळे याची संपूर्ण साल आपण काढून घेतली. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला पाण्यासहित न घेता पाणी काढून घ्यायचे आहेत. म्हणजे बदाम आणि काजू यातील पाणी काढून घेतलं, नंतर अक्रोड देखील पाणी काढूनच यात घातलेत. फक्त खजूर जे आहेत ते आपल्याला पाण्यासहित घालायचे, कारण यामध्ये त्याचा गोडवा उतरतो आणि छान गोड अशी चव येण्यासाठी आपण या ठिकाणी खजूर घातलेत. तर आता हे मिक्सरला छान असे फिरवून घेतले आहेत आणि अगदी बारीक पेस्ट तयार केली. इथे दूध देखील उकळत आहे, छान असं छान उकळी आलेली आहे. आणि यामध्ये आपण तयार करून घेतलेली संपूर्ण ड्रायफ्रूट्सची पेस्ट देखील घातली. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काही पेस्ट जी आहे ती शिल्लक आहे, त्यामुळे या दुधातील थोडंसं दूध घेऊन ती मी परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे, ज्यामुळे भांडं अगदी स्वच्छ होईल आणि संपूर्ण ड्रायफ्रूटची पेस्ट देखील या दुधामध्ये छान आपल्याला मिक्स करून घेता येईल. तर इथे ड्रायफ्रूट्स घालून हे दूध आणखी आपण एक 6 ते 7 मिनिटासाठी छान उकळून घेऊयात, म्हणजे यामध्ये छान घट्टसरपणा येईल. आणि सोबतच आपण यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद, म्हणजे पोहे खाण्याचा अर्धा चमचा जो हळद असते ती यामध्ये घातलेली आहे. आणि अगदी चिमूटभर जायफळ घातलं. तुम्ही यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता, यामुळे या दुधाची चव अगदी द्विगुणित होते. तर आता इथे मी जायफळ घातलेलं आहे. किसून अशा पद्धतीने आयत्या वेळेला घातलं की अगदी सुरेख अशी स्वाद या दुधामध्ये येतो. तर इथे आपलं छान असं ड्रायफ्रूट मिल्क तयार झालेलं आहे, म्हणजेच हळदीचं गोल्डन असं दूध तयार झालेलं आहे. तर हे गोल्डन दूध यामध्ये घातलेल्या ड्रायफ्रूट्समुळे छान चव तर येतेच, पण पौष्टिकता देखील यामुळे अधिक पटीने वाढते. तर आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे गोल्डन दूध लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी उपयोगी पडतं. सर्दी खोकला यामध्ये याचा अतिशय सुंदर असा फायदा होतो. अशा पद्धतीने हे दूध नक्की तयार करून पहा. आजची आपली रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.